aurangabadमधील बाराभुजांची हीच ती प्राचीन मूर्ती आणि ही मूर्ती आहे aurangabad शहराच्या satara परिसरातील नारायण दांडेकर यांच्या घरातील देव्हाऱ्यात. उजव्या सोंडेची आणि 12 हात असलेली ही राज्यातील एकमेव मूर्ती आहे. अर्ध्या फुटाची ही मूर्ती पंचधातूची आहे. मूर्तीचं मखरही जुन्या काळातलं आहे.
त्या पंचधातूमध्ये ते 12 हाताची द्वादश हस्त, उजव्या सोंडेची आणि कपाळावर अर्धा चंद्रकोर भालचंद्र चांदीचा, तर अशा प्रकारच्या मूर्तीचं ते वर्णन आहे. आणि ती मूर्ती जी आहे ती सिंहासनाधिष्ठित आहे, म्हणजे बाजूचे पूजेसाठी याच्यासाठी ती वेगळी काढता येते. ते बाजूचं पितळी सिंहासन दिसतं ना, त्या सिंहासनावर बसलेली मूर्ती ती.
12 हाताची ही मूर्ती जवळपास 400 वर्ष जुनी आहे. पहिले बाजीराव पेशवा aurangabadमधल्या satara यातल्या खंडोबाच्या दर्शनाला आले, तेही बाराभुजी गणेशाची मूर्ती सोबत घेऊन. पहिल्या बाजीरावांना अचानक पुण्याला जायचं होतं, त्यामुळे त्यांनी ही मूर्ती दांडेकरांचे पूर्वज नारायण दीक्षित यांच्या घरी ठेवली. तर 1910 साली खुद्द lokmanya tilak ताई महाराज यांच्या खटल्यानिमित्त aurangabadेत आले होते, तेव्हा त्यांनीही या गणेशाचं दर्शन घेतलंय.
आता पेशव्यांचा जो अधिपती गणाधीश गणपती जे होते त्यांच्यावर त्यांची अपार श्रद्धा होती. त्यांच्यामुळे कुठलाही संकल्प वगैरे काही जर करायचं तर गणेशच्या मूर्तीच्यापासून ते करायचे किंवा गणपतीची आराधना भक्ती करूनच ते करायचे. तर त्याचप्रमाणे त्यांनी आमच्या संकल्पनेप्रमाणे त्यांनी ह्या मूर्तीची जी ही स्थापना करून ही संकल्प केला होता 1 कोटी दुर्वा व्हायचा, तर त्या संकल्पनेपासून आपल्या पुढच्या कारकिर्दीला जास्ती भरभराट येऊ किंवा आपल्या जनता सुखी हो, रयतेचा राजा म्हणून आपली काहीतरी त्याची ही व्हावी म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांची गणपतीला जास्त आराधना करत होते. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी मग तो संकल्प केला असावा 1 कोटी दुर्वा व्हायचा. मग 1 कोटी दुर्वा व्हायचा संकल्प केल्यानंतर तर ते पुण्याला त्यांना ते परत बोलावणं आलं काहीतरी कामानिमित्त, तर तो संकल्प अर्धवट राहू नये म्हणून इथले जे नारायण दीक्षित म्हणून जागीरदार होऊन गेले त्यांच्याकडे ते मूर्ती त्यांनी सोपवली आणि 1 कोटी दुर्वा व्हायचा संकल्प नारायण दीक्षितांनी पूर्ण केला. मग तेव्हापासून ती मूर्ती द्वादश हस्त उजवा सोंडेची आमच्या देवघरातच आहे.
पेशवे हे गणरायाचे निस्सीम भक्त होते. ते ज्या ठिकाणी जायचे तिथे गणरायाला सोबत ठेवायचे. aurangabadमधली ही बाराभुजा असलेली मूर्ती पहिल्या बाजीरावांनी स्वतः बनवून घेतलेली आहे आणि अनेक भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Aurangabad.